मुंबई पोलिसांची 12,899 पदं रिक्त आहेत. माहिती अधिकारामध्ये ही महत्त्वाची माहिती समोर आली आहे. तर RTI कार्यकर्ते अनिल गलगली यांनी ही माहिती मागितली होती आणि त्यानुसार आता ही माहिती समोर आली आहे. सर्वाधिक रिक्त पदं पोलीस शिपायांची आहेत. महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय. मुंबई पोलिसांची तब्बल 12,899 पदं रिक्त आहेत अशी माहिती समोर आली आहे. माहिती अधिकारामध्ये ही महत्त्वाची माहिती आता समोर आली आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट करत आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण जोडले गेलेले आहेत. निखिल, आपण पाहतोय की आकडा बराच मोठा आहे, 12,899, जवळजवळ 13,000 पदं ही रिक्त आहेत. या मागचं नेमकं कारण काय आहे?
नक्कीच आता ही माहिती आहे ती खूप मोठी आहे, कारण ह्यामध्ये जी माहिती पुढे आलेली आहे ती म्हणजे 12,899 पदे आहेत ती रिक्त असल्याचं ह्या ठिकाणी उघड झालेलं आहे. RTI कार्यकर्ते यांच्याकडून ही संपूर्णपणे माहिती आहे ती पुढे आलेली आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये आहे ती पोलिसांची भरती आहे ती झालेली नाही आहे. त्याचमध्ये जे अधिकारी आहेत अधिकारी देखील नेमणूक करण्यात आलेली नाही आहेत. त्यामध्ये पोलीस शिपाई असतील तर 28,938 पदे ही मंजूर आहेत. यापैकी फक्त 17,823 कार्य पदे असून 11,111 पदे आहेत ती रिक्त आहेत. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षकांची देखील अशाच प्रकारे 3,543 पदे मंजूर असताना आता 2,318 कार्यरत असून 1,225 पदे ही रिक्त आहेत. त्याचप्रमाणे आयुक्तांची एकूण 29 पदे रिक्त आहेत. पोलीस उपायुक्त यांची एकूण 39 पदे रिक्त आहेत. मोठ्या प्रमाणात पोलीस भरती आहे ती करण्यात न आल्यामुळे अशा प्रकारची जी पदे आहेत ती आपल्याला रिक्त असल्याचं पाहायला मिळतं. पोलीस प्रशासनाकडून तसेच अनेक जे पोलीस भरतीच्या परीक्षा देणारे संपूर्णपणे जे मुलं असतील त्यांच्याकडून देखील ही भरती करण्याचं आव्हान आहे ते सरकारला करण्यात आलेलं होतं. सरकार देखील यामध्ये आपली तत्परता दाखवत ही भरती करणार आहे असं सांगितलेलं होतं, परंतु मोठ्या प्रमाणात भरती ही न झाल्यामुळे एवढी पदं रिक्त असल्याचा आहे तो धक्कादायक आकडा आता पुढे आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. श्रद्धा,
बरोबर. निखिल, आपण पाहतोय की आकडा बराच मोठा आहे, पण माहिती अधिकारामध्ये आणखी कोणती महत्त्वाची माहिती समोर आली?
नक्कीच ही माहिती प्राप्त करताना ह्या आकड्यानुसार ही जी जवळपास ही जी रिक्त पदं आहेत त्या रिक्त पदांवरती अजूनपर्यंत नेमणूक आहे ती करण्यात आलेली नाहीये. पोलीस प्रशासनामध्ये पाहायचं.
बरोबर. तर माहिती अधिकारामध्ये महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. धन्यवाद निखिल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.